काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. कमाई देली लेकाले बाई, कमाई देली लेकाले. कमाई देली लेकाले बाई, कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. हो हो हो. अहो काम करून बांधलं घर आणि मी गेली हरिपाठाला, सून नाही उघडत दार. काम करून बांधलं घर, मी गेली हरिपाठाला, सून उघडत नाही दार. अन काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. हो हो हो. लेकासाठी घेतलं बाई शेत, लेकासाठी घेतलं बाई शेत, आणि लेकानं दिलं म्हातारपणात मला झोपाला पोत. आणि काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. हो हो हो. लेकासाठी बांधली मावद माडी, लेकासाठी बांधली मावद माडी. लेका सुनीनं आधार नाही दिला, म्हातारपणात दिली माझ्या हातात काडी. अन काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो हो हो. लेकासाठी घेतल्या म्हशी, लेकासाठी घेतल्या म्हशी, सुनेनं ठेवलं बाई मला उपाशी. सुनेनं ठेवलं बाई मला उपाशी. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. हो हो हो. लेकासाठी घेतल्या गाई, लेकासाठी घेतल्या गाई, सून म्हणते चहाला दूधच नाही.
सून म्हणते चहाला दूधच नाही. अन काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. हो हो हो. एका जनार्दनी बाई पंढरीला गेले, एका जनार्दनी पंढरीला गेले, देवा विठ्ठलाला शरण आले. पंढरीनाथ भगवान की जय. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई देली लेकाले.
धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. जनी संगे दळण तू दळसी, मीरा संगे तू नाचाया जासी. तूच सखीचे घरी धुणे भांडे करी, कसा कामाचा तुला र छंद लागला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. चोखोबा संगे ढोरे तू वडसी, कबीराला रेठे तू पुरवीसी. तूच भक्तीसाठी तूच धावून येसी, कसा भक्तीचा आहेस रे तू भुकेला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. गोरोबा घरी माती तू तुडवीसी, तुकोबाचे अभंग तारसी. एकनाथा घरी तूच पाणी भरी, कसा तुला हा सगळा छंद लागला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला.